नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला साडीपासून घागरा कसा शिवायचा मी ते तुम्हाला दाखवते. आता आपला जेवढं कंबर आहे त्याचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे आणि मी कशा पद्धतीने अस्तर फोल्ड केले ते तुम्ही बघा. आता कमरेचा चौथा भाग अधिक आपल्याला त्याच्यामध्ये एक इंच मिक्स करायचं आहे, कारण अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला शिलाई मार्जिन लागन. तर जेवढं आपलं कंबर असेल, छोटी मुलगी होती तर त्यानुसार मी घागरा शिवते. साडीपासून आहे छत्तीस कंबर होतं तर मी त्याच्यामध्ये एक इंच जास्त घेतलं आहे, सदोतीस. आता सदोतीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा चौथा भाग काढायचा आहे. आता जिथं आपला चौथा भाग येते तिथं आपल्याला गोल करून घ्या, एक लाईन आखून घ्यायची सरळ. आणि आपल्याला आता वरच्या कोपऱ्यापासून आपल्याला टेप धरायचा आहे आणि जे आपलं माप बसन एका लाईनपर्यंत त्यानुसारच आपल्याला गोल राऊंडमध्ये एकच माप आलं पाहिजे, जे काही बसन ते. समजा सात येऊ आठ येऊ जे काही असेल ते आपल्याला थोडासा अंदाज घ्यायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला लाईन आखून घ्यायची. आता एक साईड थोडंसं वरती जात आहे तर त्यानुसार आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता आपला हा कमरेचा चौथा भाग निघला आहे, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये शिलाई मार्जिन पण आहे. आता उंची जेवढी आहे त्याच्यामध्ये आपल्याला सहा इंच वजा करायचे आहे, कारण अस्तर आपलं कमी घ्यावं लागतं. जे मेन फॅब्रिकला जी उंची असते ती छत्तीस आहे, तर वजा आपण सहा इंच कमी केले आहे. तर तुम्ही बेल्टचं पण वजा केलं तरी पण चालते, बेल्ट जरी वजा केला तरी चालते. आणि अशा पद्धतीने जिथं गोल राऊंड येतो तिथं आपल्याला मार्क करून घ्यायचे. आता पूर्ण राऊंड आपल्याला गोलमध्ये कट करायचं आहे. आता आपल्याला थोडासा कपडा दोन लेअरला कमी पडलाय तर आपल्याला त्याला जॉईंट द्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा पूर्ण. आता जी फोल्ड बाजू आहे ती ओपन केली तरी पण चालते. आता जॉईंट कसा द्यायचा ते तुम्ही लक्षात घ्या. जे आपलं उरलेलं जे कपडा होता अगोदरचा त्याच्यामध्येच आपल्याला जॉईंट द्यायचा, वेगळा कपडा घ्यायचा नाही. तर जॉईंट दिल्याच्या नंतर मग आपण त्याला पुन्हा एकदा आकार दिला तरी पण चालते. आता परत एकदा आपल्याला टेपने सेंटर मोजून घ्यायचं आहे, जे आपलं माप आलं होतं त्यानुसारच आपल्याला गोल करून घ्यायचं आहे.
तुम्हाला तुम्हाला तर आता जेवढं आपलं शिलाईमध्ये कापड गुंतून जातं तेवढं बघा मी खडूने लाईन आखून घेतली, एक मार्क केले, त्यानुसारच आपल्याला जेवढं कपडा धपतोय त्यानुसारच आपल्याला खाली ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला पुन्हा एकदा आखून घ्यायचं आहे. आता आपली उंची तीस आली होती तर त्यानुसार पुन्हा एकदा जरी आपण तीसवर खून करून जरी गोल राऊंड केला तरी पण जमते. खूप सविस्तर माहिती आहे व्हिडिओमध्ये, नक्कीच आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने पुन्हा एकदा मी गोल राऊंड करून घेतले. आता आपल्याला चुनांचा घागरा शिवायचा आहे, तर आपण याला चून वगैरे काही टाकणार नाही. जेवढा आपण कंबर आहे त्याच्यामध्ये आपण फक्त एक इंच जास्त घेतले. आता हा कपडा बाजूला ठेवायचा आपल्याला व्यवस्थित. आणि आता आपल्याला जो पदर आलेला उरलेला तो मी कट करून घेतला आहे, कारण याच्या अगोदरचा व्हिडिओ मी अपलोड केलेला का ज्याच्यामध्ये मी ब्लाऊज शिवलेला, पदर थोडा जास्त होता तर मी कट करून घेते. आता उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला दोन भाग करून घ्यायचे, कारण मागचा आणि पुढचा भाग. आता दोन भाग केल्याच्या नंतर आपल्याला बेल्टची उंची वजा करायची आणि जेवढं खालची बाजू असेल आपल्याला तेवढे घ्यायची. आता जे काही आपली उंची असेल तर वजा दोन इंच करायचे बेल्टचं आणि अर्धा इंच शिवण्याची मार्जिन ती एक कमी करायची. जेवढं असेल तेवढं आपल्याला बाकीचं माप टाकून घ्यायचं आहे. आणि नीट लक्षात घ्या, मी दोन भाग केलेत. जे आपली साडी उरलेली होती त्याच्यामध्ये मी दोन भाग केलेत. आता जे माप असेल मी ते टाकून घेतले. आता आपल्याला याचे दोन भाग करायचे आहेत. दोन्ही भाग एकसारखे आले पाहिजे, कमी जास्त व्हायला नको. आणि त्याच्यानंतर आपल्याला कंपल्सरी आपण जसे चून टाकतो नेहमीप्रमाणे थोडीशी मोठी चून घ्यायची, म्हणजे ते घागरा व्यवस्थित वाटन. आता मी दोन भाग करते, नंतर आपण चुना घेणार आहोत. तर चुना बघा मी कशा पद्धतीने घेतल्यात. आणि चून टाकल्याच्या नंतर आपल्याला टाचन पिनचा वापर करायचा आहे, का जे करून टाचन पिन लावल्याच्या नंतर आपल्याला शिलाई मारायला सो व्यवस्थित जातं आणि सोपं पडतं, लवकर पण काम होतं.
आता मी चून कशा पद्धतीने टाकली, आपल्याला समोरासमोरच चून टाकायची, एकदा फोल्ड करायचे पुन्हा एकदा फोल्ड करायचे, त्यानुसारच आपल्याला चून टाकत चालायची. जसं आत्ता मी तुम्हाला दाखवते त्यानुसारच मी बाकीचे चून पण टाकून घेतली आणि आपल्याला टाचन पिनचा वापर करायचा आहे, नीट लक्षात घ्या. एक तर डायरेक्ट मशीनवर केला तरी पण चालते. मी पुन्हा एकदा दोन पीस दाखवते आणि नंतर बघा अशा पद्धतीने मी चून घेतली आणि दोन्ही चून घेतल्याच्या नंतर दोन्ही समान आले का नाही आपल्याला चेक करायचं आहे. दोन्ही भाग कमी जास्त व्हायला नको, जरी कमी जास्त झाला तर चून परत आपल्याला उसवायची किंवा मग जरी टाकली तरी काही अडचण येत नाही. अशा पद्धतीने दोन भाग आपले तयार झालेत. आता त्याच्या आतमधून आपल्याला अस्तर लावायचे, पण अगोदर मी अस्तरला जॉईंट दिलं आणि खालची बाजू मी अशा पद्धतीने मडकून घेतली. जॉईंट बघा कशा पद्धतीने लावलाय. तुम्ही याला खालच्या बाजूने पिको केला तरी पण चालते किंवा फोल्ड केला तरी पण चालते. तर अस्तर आपल्याला खालच्या बाजूने ठेवायचे आणि वरच्या बाजूने आपल्याला मेन फॅब्रिक ठेवायचे. नंतर शिलाई मारून घ्यायची. टाचन पिन एक एक करून काढली तरी पण काहीच अडचण येत नाही. आणि आपल्याला मग नंतर कमरेला एखाद थोडाफार काट जर उरलेला असेल तर तो आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे, जो आपल्याला कमरेचा बेल्ट तयार होईल. आता अशा पद्धतीने मी अस्तर जोडून घेतले आहे पूर्ण आणि दोन्ही भाग पण मी जोडून घेतलेत. फक्त आपल्याला एक साईड आपल्याला ओपन लागते का जे करून आपल्याला कमरेचा बेल्ट लावायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने शेवट रिझल्ट आला आहे. तर हर एक गोष्ट दाखवणं शक्य होत नाही, त्याच्यामुळं मी ते जोडताना मी तुम्हाला दाखवलं नाही, पण मी दोन इंचाचा कमरेचा बेल्ट काढलेला. आणि जेवढं आपलं कंबर असेल त्यानुसार आपल्याला दीड इंच जास्त घ्यायचे, कारण समोरची बाजू मुडपण्यात जाते. आता थोडासा काट उरलेला माझ्याकडून, तर मग मी तोच काटाचा वापर केला आहे. आता मी मेन फॅब्रिक पण डबल धरलेलं आणि अशा पद्धतीने मी माप घेतले. त्याच्यानंतर मग मी अर्धा इंच दोन्ही साईडला जास्त कापड घेतलेलं.
तर जसं आपण परकरला कमरेला नेफा जोडतो त्यानुसार जोडलं तरी पण काहीच अडचण येत नाही. अशा पद्धतीने जवळजवळ पूर्ण स्टिच करून घागरा हा झालेला आहे. पुन्हा एकदा सांगते, भरपूर मेहनत लागते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.